तर आता येतोय लग्नाचा सीझन आणि लग्नाच्या सीझनसाठी तुम्हाला गरज आहे साड्यांची. तर मी घेऊन आले बस्त्यासाठी, देवाणघेवाणासाठी किंवा स्वतःसाठी अप्रतिम असे सुंदर साड्यांचं कलेक्शन म्हणजेच आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये तुम्ही बघू शकता आपल्याकडे लग्नाची शॉपिंगची खरेदी चालू आहे. तर आपल्याकडे वेगवेगळ्या व्हेरायटीच्या साड्या बघायला भेटत आहे. तर पहिला डिपार्टमेंट असणार आहे आपलं नऊवारी साडीचं कलेक्शन. इथे आपल्याला 300 पासून 1000, 2000, 3000, 5000 पर्यंत नऊवारी साडीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे आपल्याला हा काठपदरचा कलेक्शन. काठपदरमध्ये सुद्धा तुम्हाला 500, 300 पासून सगळी स्टार्टिंग साडी बघायला भेटणार आहे. तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला टिश्यू फॅब्रिकमध्ये पाहिजे आहे किंवा वेगळ्या व्हेरायटीमध्ये पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे बघायला भेटून जाणार आहे. तर याच्या व्यतिरिक्त इथं आपल्याला बघायला भेटणार आहे पैठणीचं कलेक्शन, तेही फक्त 500-600 पासून असणार आहे. त्यानंतर प्रिंटेडचं कलेक्शन येऊन जाणार आहे. यामध्ये तुम्हाला जर देवाणघेवाणासाठी पाहिजे आहे, बस्त्यासाठी पाहिजे आहे तर साडी फक्त 100-150 पासून स्टार्टिंग आहे, तेही A1 क्वालिटीच्या विथ ब्लाऊज साडी तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला फॅन्सीचं कलेक्शन. फॅन्सीचं कलेक्शन सुद्धा आपल्याकडे भरपूर आहे, भरपूर व्हेरायटी आहे, डिझाईन्स आहेत, कलर तर सुंदरच असणार आहे कलर, आणि तेही मॅन्युफॅक्चर रेटमध्ये आपल्याकडे साड्या बघायला भेटणार आहे. पूर्ण डिपार्टमेंट बघून घ्या, इथे तुम्हाला प्रिंटेड आणि फॅन्सीचं कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर लवकरात लवकर या, लग्नाच्या बस्त्याची, लग्नाची सर्व शॉपिंग आपल्या शगुन टेक्सटाईल मार्केटमध्ये नक्की करा. तर हा रील तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद.